मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे महिलाही सक्षम होऊन बाजारात स्वतः व्यवहार करतात. ते बघू शकता या मावशी, आपण पहिल्याही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिल्या होत्या आपल्या.
नाही होत हो, नाही होत सौदा नाही होत. काय सकाळपासून तुम्ही नाही नाही
बघू शकता मित्रांनो, महिलाही सुद्धा बाजारात येऊन व्यवहार करतात. दोन जाफर आणि दोन मुर्रा म्हशींचा मित्रांनो बघू शकता क्वालिटी कशी आहे. मित्रांनो बघू शकता आज जिजामाता डेअरी फार्म आलो होतो आणि त्यांच्याकडे शकील भाईकडे म्हशी शिल्लक आहेत. तर आज आपण म्हशींचे रेट जाणून घेणार होतो आणि त्यांच्या दावणीवर आपण प्रॉपर आलो होतो. नमस्कार शकील भाई,
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज किती माल शिल्लक आहे आपल्याकडे?
आज आपल्याकडे 9 म्हशी होत्या.
हां
आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये आपल्या सगळ्या म्हशी विकलेल्या आहेत. आपल्याकडं चाकणमधून शेतकरी आले होते चाकण शहरातून, आणि त्यांनी आपल्याकडून पूर्ण 9 म्हशी म्हणजे पूर्ण गाडी त्यांनी आपल्याकडून घेतलेली.
हां हां आज आपल्याकडे गाडी होती की एकदम क्वालिटीची.
हो, आणि सगळ्या म्हशी आपण त्यांना 10-10, 12-12 लिटरच्या बोलीत पासिंग करून दिलेले.
तर म्हशीची पहिल्यापासून डिटेल सांगता का आम्हाला? ही
आता आपल्याकडे डिटेल इथून द्यावं लागेल तुम्हाला.
सांगते खाली झालेली की?
हो, खाली झालेली, पाट खाली झालेली आहे.
हां हां
तिच्या अंगा साडाची बोली आणि 10 लिटर दुधाच्या बोली ती म्हैस दिली. तिसऱ्या वेताची म्हैशी.
तिसऱ्या वेताची का?
हो, हो सर, सगळ्यात लाट आपण त्यांना 1,10,000च्या भावाने दिलेला आहे.
काय किंमत तिची? 1,10,000च्या भावाने दिलेला आहे का?
हो,
सर सकट म्हशी घेतल्यात मित्रांनो.
हा 9 म्हशी 1,10,000च्या भावाने दिलेले आहे.
खाली काय तिच्या?
तिच्या खाली रेडी.
रेडी आहे का?
हो,
बरोबर. कोणत्या क्वालिटीतली ती म्हैस?
प्युअर मुर्रामध्ये मसान.
मुर्रा मुर्रा मसान का?
हो,
बरं, पुढे सांगा.
ही पुढच्या तिसऱ्या झोप्याची, हिची 12 लिटर दूध देण्याची क्षमता आहे.
तिसऱ्या झोप्याची म्हैस आहे.
ही चौथ्या व्यताची, सॉरी तिसऱ्या व्यताची म्हैशी.
तिसऱ्या वेताची म्हैस आहे. हिची दूध देण्याची क्षमता किती म्हणले?
14 लिटर आहे. हो,
14 लिटर का? तर हिची काय किंमत आहे? 1.10च्या भावाने
एक 10च्या भावानेच खालीवर सगळा लॉट दिलेला आहे आपण त्यांना.
सरसकट दिलेलं आहे म्हशी.
हो, सर सगळं दिलेलं आहे.
हे टाईम आहे गेले याला खाली व्हायला?
हिला 8 दिवस टाइम आहे.
8 दिवस टाईम आहे.
हो, जातीत मुर्राचे.
जातीत कोणती? मोरा जातीत आहे. मित्रांनो बघू शकता, 14 लिटर दुधाची बोली. हिचे काय सांगितले?
येस, या 9च्या 9 म्हशी एकाच रेटमध्ये दिलेल्या आहेत आणि एकाच मालकाने घेतलेल्या आहेत.
हा हा हा
त्यांचा 80 म्हशीचा गोठा आहे त्यांचा चाकण शहरात. आज त्यांनी आपल्याकडून या बोरकर पाटलांनी म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आता हिला बी जाण्याला 8 दिवस टाइम आहे.
मित्रांनो, म्हशीचा ठेका पाहू शकता कसा आहे, एकदम क्वालिटीची म्हैस आहे. 8 दिवस टाइम आहे म्हैस खाली व्हायला. जात कोणती?
हा, ही सगळ्या मुर्राचे आहेत.
जात कोणती म्हशीची? प्युअर आहेत सगळ्या.
हा, प्युअर आहेत, प्युअर. शिंगडी पगडी दाखवा आपल्या शेतकरी बांधवाला महाराष्ट्रातील बाजाराविषयी माहिती भेटेल.
पुढची हिला किती टाइम आहे?
ही दुसऱ्या व्यताची.
दुसऱ्या वेताची आहे का?
हो, हिची 14 लिटर दूध देण्याची क्षमता आहे.
14 लिटरची. मित्रांनो बघू शकता, शिंगडी पगडी म्हशीची एकदम क्वालिटी म्हशी आहे.
आपल्याला मुलाखत येते, थांब घेऊन येईन पैसे देऊ.
झाल्यात का आहेत आपल्याकडे दिलेलं म्हशी?
आपल्याकडे जे आहे ना, या बाकडा आपण हे शेतकरी आहेत आपल्याकडे, यांना आपण बाकडा घेऊन दिल्या होत्या.
हा हा
या 5-5 6-6 महिन्याच्या तपासून यांच्याकडे बाकडा होत्या आणि यांच्या बाकडा आपण या चाकणच्या शेतकऱ्याला खरेदी करून दिल्या.
हा हा त्या टोटल म्हणजे शेतकऱ्यांनी घरी सांभाळलेल्या आहेत.
हो, यांना आपण बाकडा आपण घेऊन दिल्या होत्या आणि त्याच बाकडा आपण आपल्या कस्टमरला ताज्या म्हणून दिल्या आहेत.
हा हा पुढं
हो, पुण्याला.
ह्या पण आपल्या इकडच्या आहेत.
हो, 4 आणि 5 9 म्हशी सगळ्या यांच्या होत्या.
हा हा
यांनी आपल्याकडून 55-60च्या भावाने या भाकडा घेतल्या होत्या आणि आज 4 महिन्यानंतर परत ते विक्रीला आले आणि 1,10,000च्या भावाने या म्हशी विकलेल्या आहेत.
तर याच्यात खाली
शेतकरी एकदम खुशी आहे, मावशी एकदम खुशी आहे.
खाली झालेलं किती त्याच्यात टोटल?
याच्यात खाली झालेल्या 5 म्हशी आहेत आणि 4 गाभण्या.
4 गाभण आणि 5 खाली झालेले असे टोटल.
हो, मावशीचा चेहरा पहा किती खुल्ला आहे आज. एक खटी रक्कम आलेली, मावशीचं समाधान झालेलं आहे.
<laughs> एक खटी रक्कम आली का?
हो,
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे क्वालिटी.
6 लाख रुपयाचे आईचे किती पैसे झाले? 10 लाख रुपये झाले 4 महिन्यात.
4 महिन्यात 1 लाख रुपये महिन्याला.
1 लाख रुपयाला. पण तिने बिचाने गवतं घातले, पेंट चारली, वाली चारले, म्हशीचं संगोपन व्यवस्थित केल्यामुळे आज त्यांना रोजंदारी सुटलेली, ते खुश झाले ते एकदम.
बरं, कॉन्टॅक्ट नंबर आहे का मग दादा तुमचा?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना 9119
सांगा पुढं.
499 505. आणि आज त्यांनी आपल्याकडून या 9 वाघिणी खरेदी केले आहेत.
तर दादा नमस्कार, काय नाव म्हणले आपलं?
नमस्कार. नमस्कार, माझं नाव गोरक्षनाथ कांडगे आहे.
हां हां हां
मी चाकणवरून आलो आहे. माझा चाकणला गोठा आहे.
आणि शकील भाईंची आणि आमची यूट्यूबच्या माध्यमातून ओळख झाली होती. मी त्यांचे व्हिडिओ 4 महिने पाहत होतो आणि ते पाहत असताना बऱ्याच वेळा माझं त्यांचं कॉन्टॅक्ट झालं, पण आज माझा योग आला या ठिकाणी येण्याचा.
हां हां हां
आज इथं आल्यानंतर त्यांच्याकडनं जी ट्रीटमेंट आम्हाला मिळाली ती अतिशय चांगली होती. आज जवळजवळ 9 म्हशी आम्ही खरेदी केलेल्या आहेत. 1,10,000 रुपयाचा भावही त्यांनी आम्हाला दिला. संपूर्ण मार्केट त्यांनी फिरवलं. अतिशय चांगली ट्रीटमेंट या ठिकाणी मिळाली आणि चांगली आमच्या आवडीच्या, म्हणजे आम्हाला ज्या गरजेच्या म्हशी होत्या त्या पद्धतीच्या म्हशी इथं मिळाल्या.
हो हो
एकदम चांगला अनुभव आला.
आपल्याकडे पहिले म्हशी वगैरे आहे का?
हो, आमच्याकडे गोठा आहे चाकणला, त्याच्यामध्ये ऑलरेडी म्हशी आहेत, गाया आहेत.
हां हां
आम्ही चाकणमध्ये दूध सप्लायचं काम करतो. आमच्याकडे चाकणमधले जे जेन्युअन कस्टमर्स आहेत, मोठे मोठे जे व्यापारी लोक असतील किंवा मोठी राजकीय मंडळी असतील, ती सगळी लोक आमच्या गोठ्यावरून दूध घेऊन जातात.
हो हो. कसं काय वाटलं बाजार वगैरे आपला एकंदरीत?
अतिशय छान वाटलं. आणि मेन म्हणजे इथली जे लोकांची ट्रीटमेंट आहे, अगदी शेतकऱ्यांपासनं तर शकील भाईंसारख्या लोकांपर्यंत सगळ्यांची ट्रीटमेंट फार छान होती, फार छान वाटलं.
बाजार एक नंबर. छान वाटलं. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपल्या घोडेगाव बाजाराबद्दल आहे आणि त्यांना बाजार खूप सुंदर असा वाटलेला आहे. संपूर्ण बाजार बघितला आपण फिरून.
माझ्या डेअरी फार्मवर पण तुम्ही आले, याच्याविषयी पण थोडी माहिती द्या.
हो हो. आणि सगळ्यात महत्वाचं, शकील भाईच्या डेअरी फार्मवर मी गेलो होतो. डेअरी फार्मचं नाव वाचलं, जिजामाता डेअरी फार्म. त्या नावामध्येच बऱ्याच काही गोष्टी, आपण सगळी मराठी माणसं आहोत आणि त्यांनी ज्या पद्धतीचं नाव दिलं आणि ज्या पद्धतीचं कार्य ते करतायत, म्हणजे खरंच ते वाखाणण्यासारखं काम आहे. अतिशय चांगला सेटअप त्यांनी त्या ठिकाणी उभा केलेला आहे. तेही पाहण्याचा योग आज इकडे आल्यामुळे आम्हाला मिळाला.
चालतंय दादा, धन्यवाद.
घोडेगाव बाजारविषयी आणि शकील भाईच्या व्यवहाराविषयी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना काय सांगणार?
धन्यवाद. घोडेगावचा बाजार आणि शकील भाईचा व्यवहार या दोन्हीबद्दल मी एवढंच सांगेल की स्वतः या, स्वतः अनुभव घ्या. मी आज अनुभव घेतला. गेली 4 महिने मी ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ती गोष्ट आज साक्षात उतरली आणि एकदम म्हणजे गुड फिलिंग.
चालतंय.
एक प्रश्न जाता जाता भाऊ तुम्हाला, आपले जे महाराष्ट्रातील आता जे नवीन बंधू दुग्ध व्यवसायामध्ये येत आहेत, म्हणजे आपल्या बांधवांना सध्या नोकऱ्याचं शॉर्टेज आहे, 12-15 हजार रुपये पगाराची नोकरी करून आपल्याला चालणार नाही आहे. जेणेकरून आपण 4 म्हशी घ्या, चार म्हशी सांभाळल्या किंवा 10 सांभाळल्या तर आपण एक रोजगार देणारे बनू. ही फिलिंग घेऊन तरुणांनी या क्षेत्रात आलं पाहिजे.
निश्चितपणे आता तुम्ही जे सांगितलं त्याबद्दल मी एकच गोष्ट सांगेल. मी स्वतः शेतकरी असून मी स्वतः बिल्डरही आहे आणि हा जो माझा व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, हा मी एक साईड व्यवसाय म्हणून करतोय, साईड इन्कम म्हणून करतोय. या व्यवसायाच्या माध्यमातून मी पण माझ्या गावामध्ये, आमच्या चाकणमध्ये 3 कुटुंबांचं अर्थार्जन करू शकलो. 3 कुटुंब माझ्याकडे कामाला आहेत, 3 कुटुंब त्यांचं पोट भरतायत आणि एक आनंद असा आहे की आपण शेतकरी आहोत, प्रत्येकाच्या घरामध्ये दूध दुभतं लागतंच आणि जनावरही प्रत्येकाच्या घरामध्ये असली पाहिजेत. आणि तरुण पिढीला माझा निश्चितपणे हाच संदेश आहे की कुठली गोष्ट तुम्ही प्रामाणिकपणे करा, कुठल्याही धंद्याची सुरुवात तुम्ही त्या धंद्याची माहिती घेऊन करा आणि हा व्यवसाय तर निश्चितपणे तुम्हाला कधीही लॉसमध्ये घालवणार नाही असाच व्यवसाय, एवढंच मी सांगेन.
व्हिडिओ थोडा मोठा होईल आपला शेतकरी बांधवांनो, पण हा व्हिडिओ आवर्जून बघा. या व्हिडिओमध्ये बरंच काही ऐकण्यासारखं, घेण्यासारखं आहे. एक आपली चर्चा झाली की बुवा आपण महाराष्ट्रीयन माणसे, आपले जे लोक गुजरातला हरियाणाला म्हशी आणायला जातात, तिथली भाषा आपल्याला कळत नाही, तिथं आपल्या मराठी शेतकरी बांधवांची लुटमार केल्या जाते. तर त्याच्या संदर्भात घोडेगाव बाजारविषयी आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगतात? जे आपले वर्कर आहेत ते पण आपण मराठा माणसं ठेवले पाहिजे. एक बुवा उदाहरणार्थ आपण जे 1200-1400 रुपये आपण जे गाय म्हैस देतो, आपल्या मराठी माणसाला 1500-1600 रुपये जाऊ द्या, जेणेकरून आपला पैसा हाजू आहे, महाराष्ट्रातला पैसा आपल्या महाराष्ट्रात राहणार आहे, जेणेकरून गुजरातमध्ये हरियाणामध्ये आपला पैसा जाणार नाही आणि आपला पैसा आपल्या महाराष्ट्रात राहील. आपल्या जो आपला वंचित घटक आहे तोपर्यंत आपला पैसा हा गेला पाहिजे. तर याच्याविषयी पण अजून तुम्ही काय मार्गदर्शन सांगता का बुवा आपण याच्या पद्धत कशा प्रकारे केलं पाहिजे?
निश्चितपणे शकील भाईंनी आता जी गोष्ट सांगितली, ॲक्च्युली त्यांच्या फार्मवर ज्यावेळेला मी गेलो त्यावेळेला आमची चर्चा झाली होती आणि त्या चर्चेमध्ये आमच्या दोघांच्या चर्चेतनं एकच सूर निघाला आणि तो असा आहे की बाहेरच्या राज्यामधनं आपण ज्या वेळेला जनावरं आणतो त्यावेळेला ती जनावरं इथं येस तोपर्यंत त्याच्या बऱ्याचशा समस्या, नंतर ती जनावरं आपल्याकडे आपल्या क्लायमेटला सेट होण्याला प्रॉब्लेम होतो किंवा ते बाहेरच्या राज्यामधनं जे आपण कामगार मागवतो ते कामगारही मनमानीपणा थोडासा त्यांच्या मोनोपोलीसारखं वागतात.
हम्म, हम्म. हो हो हो.
मग आपण जर आपल्या मराठी माणसाला जर 2 रुपये जास्त दिले तर निश्चितपणे आपण त्याचं कुटुंबाचं अर्थार्जन करू शकू आणि त्या आपल्या मराठी माणसालाही ह्या गोष्टीची जाण असली पाहिजे की आपल्याला ज्यांनी कामासाठी ठेवलेलं आहे त्यांचं काम आपण प्रामाणिकपणे केलं पाहिजे. हाच एक संदेश मी या माध्यमातून.
चालतंय दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
Thank you so much.
ठीक आहे.